स्थानिक गुन्हे शाखेच्या अहिल्यानगर पथकानं दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत दोघा चोरट्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 15 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या असून नगरसह संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यातील वाहनांचा यामध्ये समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत दोघांना अटक केली आहे. या चोरांकडून तब्बल 15 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आलं असून मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी सापळा रचत दोन चोरांना अटक केली असून या टोळीने अहिल्यानगरसह शेजारील संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यातून दुचाकी चोरल्या असल्याचं चौकशीमध्ये समोर आलं. या दुचाकी चोरी करून आरोपी त्या दुचाकींचे नंबर प्लेट बदलून बाजारामध्ये विक्री करीत होते. आणखी काही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दुचाकी चोरी प्रकरणामध्ये आणखीही आरोपींचा तपास पोलीस करतायत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या कारवाईविषयी अधिक सांगितलं.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला त्यासंबंधी शोध करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Thakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल कुंदे व धनंजय कुंदे यापैकी धनंजय कुंदे याला ताब्यात घेतलेला आहे. त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याच्याकडून आतापर्यंत साधारण 15 मोटरसायकली वेगवेगळ्या कंपनीच्या या हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.